सत्तेसाठी सर्व एकवटले. माध्यमिक शिक्षक सोसायटी निवडणुकीत तिरंगी लढतीची शक्यता. माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना शह देण्यासाठी विरोधी संचालकांसह सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर संघटना एकवटल्या आहेत. मागील चोवीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्व विरोधकांनी एकत्र येत स्वाभिमानी परिवर्तन शिक्षक शिक्षकेतर मंडळाची स्थापना करून निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या निवडणुकीत इच्छुकांची भाऊगर्दी झालेली आहे. प्रत्येकालाच आपण संचालक व्हावे असे वाटत आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे ही लढत दुरंगी होण्याऐवजी तिरंगी होणार असल्याची चिन्हे दिसून येत आहेत. त्यामुळे सत्ताधारी गटासह विरोधी गटातील नेत्यांना आता इच्छुकांची मनधरणी करण्याची वेळ आलेली आहे. सत्ताधारी गटाला तिरंगी लढत झाल्यास ही निवडणूक सोपी होणार आहे. त्यामुळे त्यांच्याकडूनही ही तिरंगी लढत व्हावी यासाठीच प्रयत्न सुरू आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.